ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, सात्विक बुद्धी भाग एक. ओव्या आहेत सहाशे सत्त्याण्णव ते सातशे सात आणि गीतेचा श्लोक आहे तिसावा. भगवंत आता सात्विक बुद्धीची लक्षणं सांगत आहे. श्लोक तिसावा. प्रवृत्तीं च निवृत्तीं च कार्याकार्ये भयाभये बंधं मोक्षं च या वेत्ती बुद्धी सा पार्थ सात्विकी.
नित्य व नैमित्तिक ही करणीय व काम्य व निषिद्ध ही अकरणीय, त्यांच्या ठिकाणी अनुक्रमे प्रवृत्ती व निवृत्ती, त्यापासून उत्पन्न होणारे जन्म मरणाचे भय किंवा अभय, बंध किंवा मोक्ष हे जी जाणते ती सात्विकी बुद्धी होय.
तरी उत्तमा मध्यमा निकृष्ट संसारासी गा सुभट प्राणिया येतिया वाटा तिन्ही आथी.
हे चांगल्या योद्धे अर्जुना, संसाराला येणाऱ्या प्राण्याला उत्तम, मध्यम व कनिष्ठ अशा तीन वाटा आहेत.
जे अकारण काम्य निषिद्ध ते हे मार्ग तिन्ही प्रसिद्ध संसार भये सबाध जीवायया.
कारण विहिताचे न करणे, काम्य व निषिद्ध हे तीन मार्ग आहेत व यापासून या जीवांना संसार भय असल्यामुळे हे दोषयुक्त आहे.
म्हणून अधिकारे मानिले जे विधीचे नि बोघे आले ते एकची येथ भले नित्य कर्म.
म्हणून अधिकारानुरूप व विधीच्या मार्गाने वाट्याला आलेले जे नित्य कर्म तेच काय ते एक या जगात आचरण करण्यास चांगले आहे.
त्याची आत्मप्राप्ती फळ दिठी सुनी केवळ की जे जैसे काजळ सेविजे ताहाने.
ज्याप्रमाणे तहान लागली तर केवळ ती भागवण्याकरता पाणी प्यावे, त्याशिवाय पाणी पिण्यात दुसरा हेतूच नाही. त्याप्रमाणे केवळ आत्मप्राप्ती या फळाकडे दृष्टी ठेवून जे शास्त्रविहित नित्यकर्मच करावे.
येतुले निते कर्म सांडी जन्म भय विषम करुनी दे सुगम मोक्ष सिद्धी.
एवढ्याने ते कर्म अनिष्ट असलेल्या जन्माच्या भयाला घालवते व मोक्षाची प्राप्ती सोपी करून देते.
ऐसे करीतो भला संसार भये सांडिला करणीयत्वे आला मुमुक्षु भागा.
असे जो कर्म करतो तो संसार भयाकडून चांगल्या रीतीने सुटला जातो व त्याने विहित कर्म निष्काम बुद्धीने केले म्हणून तो मुमुक्षुच्या योग्यतेला आला.
तेथ जे बुद्धी ऐसा बळिया बांधे भरवसा, मोक्षू ठेविला ऐसा जोडेल येथ.
त्या मुमुक्षु स्थितीत जी बुद्धी असा बळकट भरवसा बांधते की अशा रीतीने केवळ आत्मप्राप्तीकडे दृष्टी ठेवून कर्म करण्याने मोक्ष अगदी ठेवल्यासारखाच प्राप्त होईल.
म्हणून निवृत्तीची मांडिली सुनी प्रवृत्ती तळी, इये कर्मी बुडकुळी द्यावी कीना.
म्हणून जी बुद्धी म्हणजे प्रवृत्तीच खाली घालून वर निवृत्ती मांडली आहे, अशा रीतीने कर्म करण्यात जरी बाहेरून प्रवृत्ती दिसते तरी आतून खरी निवृत्तीच आहे. अशा कर्माच्या ठिकाणी बुडी देतो न देतो तोच अशा रीतीने कर्म करण्याचा बुद्धीने निश्चय करतो न करतो तोच.
तृषार्ता उदके जिणे का पुरी पडली या पोहणे, अंधकूपी गती किरणे सूर्याचे.
तहानलेला मनुष्य पाण्याने जगतो अथवा पुरात पडलेला मनुष्य होडी मिळाली असता जगतो व अंधाऱ्या विहिरीत पडलेला मनुष्य सूर्यकिरणे प्राप्त झाली असता जगतो.
नाना पथ्येसी औषध लाहे, तरी रोगे दाटलाही जिये, का मीना जिव्हाळा होये जळाचा जरी.
अथवा पथ्य सांभाळून औषध घेतले असता जरी रोगाने ग्रस्त झालेला मनुष्य जगतो अथवा माशाला जर पाण्याचा जिव्हाळा मिळाला
तरी तयाच्या जीविता नाही जेवी अन्यथा, तैसी कर्मी इये वर्तता जोडेची मोक्षू.
तर तो जगेलच, यात अन्यथा नाही. त्याप्रमाणे या कर्माच्या ठिकाणी प्रवृत्त झाले असता मोक्ष मिळतोच.
भगवंत प्रथम बुद्धीच्या तीन प्रकारांपैकी सात्विक बुद्धी कोणाला म्हणायचं ते व्यापकतेने या श्लोकात स्पष्ट करत आहेत. प्रवृत्ती, निवृत्ती, कार्य, अकार्य, भय, अभय व बंध आणि मोक्ष जी बुद्धी जाणते ती सात्विक बुद्धी. ज्या बुद्धीला कोणती गोष्ट धर्मतः ग्राह्य व कोणती गोष्ट व कोणती गोष्ट अग्राह्य हे कळते, कोणती गोष्ट कार्य म्हणजे करण्यास योग्य व कोणती गोष्ट करण्यास अकार्य म्हणजे अयोग्य आहे हे कळते, कोणती गोष्ट भीतीयुक्त व कोणती गोष्ट भीतीमुक्त आहे हे कळतं, तसंच कोणती गोष्ट बंधात घालते व कोणती गोष्ट बंधमुक्त करते हे कळतं, ती सात्विक बुद्धी. कोणतेही कृत्य करायचे की नाही करायचे हे ठरवण्यास कर्माचा धर्मदृष्टी, न्यायान्यायदृष्टी, व्यावहारिक परिणामाची दृष्टी व पारलौकिक परिणामाची दृष्टी अशा चार दृष्टीने विचार करावा लागतो. आपण जे कर्म करणार आहोत ते शास्त्रानुसार आहे का नाही ते पाहावं लागतं. ही झाली धर्मदृष्टी. शास्त्राची आज्ञा व उद्देश काय आहे,
ते पाहून त्या कर्माचा विधी किंवा निषेध ठरवता आला पाहिजे. शास्त्राने आज्ञा केलेली गोष्ट ती समाजात अन्याय ठरते का तेही पाहावं लागतं, कारण कालानुसार समाजरचनेत बदल होत असतो. महाभारत काळी जी गोष्ट शास्त्राज्ञा म्हणून धर्म्य मानली गेली होती ती या कलियुगात मानता येणार नाही. उदाहरणार्थ अंबिका, अंबालिका व कुंतीने ज्या प्रकारे पुत्रप्राप्ती करून घेतली तो प्रकार आताच्या समाजात निषिद्ध मानला जाईल. तेव्हा शास्त्राज्ञा सुद्धा कालमानाप्रमाणे धर्म्य आहे का ते पाहावं लागेल. तसंच त्या कर्माचा व्यावहारिक व पारमार्थिक परिणाम काय होतो तेही पाहावं लागेल. कोणतेही कृत्य करताना ते बंधनात पाडणार नाही ना हे पाहणं महत्वाचं आहे. या सर्व दृष्टिकोनाने विचार करून जी बुद्धी योग्य निर्णय घेते ती सात्विक बुद्धी होय. ज्ञानदेव सांगतात की संसारात येणाऱ्या जीवाला उत्तम, मध्यम व निकृष्ट अशा तीन वाटा प्राप्त होतात. त्यातील उत्तम वाट ही जीवाला मोक्ष प्राप्ती करून देते. पण विहित कर्मे न करणे, काम्य कर्मे आचरणे व निषिद्ध कर्मे करणे या तीन वाटांनी मार्गक्रमण केले तर त्याला या संसारात जन्मास यावं लागतं. त्यामुळे संसार भय निर्माण होतं असा ज्ञानदेवानी इशारा दिलेला आहे. अर्थातच या तीनही गोष्टी टाळल्या पाहिजेत हे उघडच आहे. तेव्हा आपल्या अधिकाराप्रमाणे आलेले विहित कर्म करणे हेच योग्य ठरते. पाण्याने जशी तहान भागवली पाहिजे त्याप्रमाणे आत्मप्राप्तीची तृषा असेल तर शास्त्रविहित कर्माचरणच केलं पाहिजे. शास्त्रविहित कर्माचरणच अनिष्ट संसाराचं भय घालवून मोक्षाची प्राप्ती करून देणार आहे. ती कशी? तर शास्त्रविहित कर्माचरणाने प्रथम मुमुक्षत्व म्हणजे मोक्षाची इच्छा उत्पन्न होते. मनुष्य मग त्या दिशेने प्रयत्न करू लागतो. शेवटी जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका हे फळ त्याला प्राप्त होतं. हे विहित कर्म सुद्धा निष्कामतेने केले पाहिजे, कारण संसार बंधाचं वासना हेच महत्वाचं कारण आहे. अशी ज्याची बुद्धी असते ती सात्विक बुद्धी. ज्ञानदेव सांगतात की प्रवृत्ती वृक्षाच्या तळीच म्हणजे विहित कर्मे निष्कामतेने करत असताना त्याला निवृत्तीरूपी फळांचा सडा पडलेला सापडतो. ती कर्मे करूनही न केल्यासारखी होतात व अशी निष्काम कर्मे करूनच त्याला मोक्षप्राप्ती होते. ती मोक्षप्राप्ती कशी होते हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव चार दृष्टांत देतात. एक, तहानलेला मनुष्य पाण्याच्या शोधात असतो. पाणी मिळालं की त्याची तहान भागते. दुसरा दृष्टांत आहे, एखादा मनुष्य अंधाऱ्या विहिरीत पडला आहे, बाहेर जायचा मार्ग दिसत नाही. अशा वेळी सूर्यकिरण पडले की त्याचा मार्ग प्रकाशित होतो व त्याला जीवदान मिळतं. किंवा एखादा व्याधीने जर्जर झालेला असेल तर त्याला पथ्य पाणी व औषध यामुळे नवजीवन मिळतं. मासा जर पाण्याविना तडफडत असेल तर पाणी मिळताच त्याला पुन्हा जीवन मिळतं.
तृषार्त, रोगी आणि मासा या उदाहरणातून आत्यंतिक इच्छा स्पष्ट झालेली आहे. मोक्षप्राप्तीची आत्यंतिक इच्छा असेल तर तो योग्य मार्गाने जाऊन मोक्षप्राप्ती करून घेऊ शकतो. तर अंधकूपात पडलेल्या मनुष्याच्या उदाहरणावरून आत्यंतिक इच्छा असणाऱ्याला योग्य मार्ग दाखवणारा गुरु भेटतो हे ज्ञानदेवाने स्पष्ट केलं आहे असं दिसून येतं. श्लोकातील प्रवृत्ती निवृत्तीच्या निमित्ताने
ज्ञानदेवानी शास्त्रविहित कर्माचरणाचा उपदेश केलेला आहे. पुढील लक्षणांचं स्पष्टीकरण त्यांनी कसं केलेलं आहे तो भाग आपण उद्या पाहू.